केज इथं भरलेल्या ग्रामीण कृषी प्रदर्शनाचा आजचा दुसरा दिवस आहे. 3 दिवसीय या प्रदर्शनामध्ये विविध स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. आज आम्ही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे नेमके कोणते कोणते स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत आणि आपल्याला या ठिकाणी काय काय पाहायला मिळणार आहे किंवा खरेदी करायला मिळणार आहे. आपण सुरुवात करूया पहिल्या स्टॉलपासून. आपण बघू शकता या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. भाग्यश्री उद्योग समूहाचा आडसून या ठिकाणी म्हणजे लोकलचे बरेचसे स्टॉल आहेत या ठिकाणी, त्यांच्या वतीनं हा स्टॉल या ठिकाणी लागलेला आहे. आपण बघू शकताय वेगवेगळ्या बाबी या ठिकाणी प्रदर्शन आणि विक्रीसाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत. हा दुसरा स्टॉल आपण या ठिकाणी बघतोय. कृषी विज्ञान केंद्र डिघोळ अंबा, दीनदयाल शोध संस्थान कृषी विद्यालय, आपल्याला माहिती आहे अतिशय प्रसिद्ध संस्था, यांच्यामार्फत या ठिकाणी वेगवेगळे झाडांचे खास करून आणि विशेष म्हणजे बाकी उत्पादनही या ठिकाणी त्यांनी आणलेले, गांडूळ खत असेल किंवा इतर जी काही जैविक खतं म्हणूया आपण किंवा ज्या गोष्टी आपल्याला वापरण्यासाठी आवश्यक आहेत त्यांचाही या ठिकाणी वापर आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी नक्कीच आपण भेट दिली पाहिजे, कारण या ठिकाणी या बघण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी दोन्ही गोष्टी उपलब्ध आहेत. बॉडी फिटनेस रिपोर्ट, आहारचे व व्यायामाचे मार्गदर्शी या ठिकाणी आहेत. आपण बघू शकतो. मॅडम, काय आपला स्टॉल कशासाठी आहे या ठिकाणी?
वजन कमी करणे, वाढवणे.
वजनाच्या आपण बघू शकतो आरोग्यविषयक आपल्याला आजकाल खूप समस्या असतात, त्यामध्ये वजन कमी किंवा जास्त असणं हा एक मोठा प्रश्न प्रत्येकाकडे असतो आणि त्यावर समस्या म्हणून या ठिकाणी काही प्रॉडक्ट्स या ठिकाणी त्यांनी खास प्रदर्शन आणि विक्रीसाठी या ठिकाणी ठेवलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो शाश्वती महिला उद्योग केंद्रामार्फती संस्कृती सेवाभावी संस्थेचं हे युनिट आहे. यांनीही या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे काही आयटम्स या ठिकाणी प्रदर्शन आणि विक्रीसाठी ठेवलेले आहेत. हातकलेतून किंवा स्वतः तयार केलेले हे प्रॉडक्ट्स आपल्याला छोट्या पिशव्या असतील किंवा घरगुती अनेक गोष्टी असतात, खास करून महिला विषयक ज्या बाबी आवश्यक आहेत त्या अनेक गोष्टींचं या ठिकाणी त्यांनी प्रदर्शन आणि विक्री या ठिकाणी खास ठेवलेली आहे. या प्रदर्शनामध्ये घरगुती अनेक गोष्टींचा समावेश आहे, ज्यामध्ये सूर्या गॅस शेगडीचं हे खास स्टॉल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. यांच्याकडून आपण बघतोय या शेगड्या विषयक माहिती विशेष म्हणजे जुनी शेगडी देऊन नवीन पण नवीन शेगडी आपल्याला घेता येऊ शकते.
नवीन शेगडी घेता येईल.
सूर्या गॅस शेगडीच्या वतीनं हा खास स्टॉल लागलेला आहे आणि विशेष म्हणजे इथं आपल्याला खरेदी करता येणार आहे आवश्यक त्या शेगड्यांची. तर नक्कीच आपल्याला एक उपयुक्त बऱ्याच वेळा आपण शोधात असतो की असे प्रॉडक्ट्स आपल्याला कुठं मिळतील, तर या ठिकाणी आपल्याला खास केजच्या या कृषी प्रदर्शनामध्ये या स्टॉलची या ठिकाणी आपल्याला उपलब्धी पाहायला मिळते. पुस्तकंही वेगवेगळी आहेत, आपण बघू शकतो. पुस्तकाचं सुद्धा स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. विशेषतः कृषीविषयक जी माहिती आपल्याला हवी असते, मग झाडांची असेल किंवा कृषीविषयक माहिती या कृषी प्रदर्शनामध्ये आहे. ही पुस्तकं सगळे प्रदर्शन आणि विक्रीसाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत. मंथनच्या वतीनेही Panchal manufacturing products limited, Dnyaneshwar Narayan Panchal, विशेष म्हणजे केज आपल्या परिसरातील ह्या स्टॉल आहे. नक्कीच एक संधी मिळते यांना. काय आपलं हे प्रॉडक्ट्समध्ये?
लिंबाचं लोणचं आहे.
लिंबाचं लोणचं. अच्छा.
दोन प्रकारचं केलेलं आहे आपण.
बरं.
हा आहे लिंबाचा क्रश आणि हे जे आहे ते लिंबाचं आंबट गोड लोणचं आहे हे.
आंबट गोड लोणचं. आपण बघू शकता जी संधी व्यवसायाची या स्टॉलनं या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल इथं लागलेले आपल्याला दिसत आहेत. इथं उपकरण एक फायदे आणि अनेक, एक उपकरण फायदे मात्र अनेक अशा प्रकारचंही एक स्टॉल आहे. काय आपल्याकडे इथं उपलब्ध आहे आपल्याकडं विक्रीसाठी?
हे आपल्याकडं ऑइल आहे सर.
ऑइल.
हां, पेन रिलीफ ऑइल आहे. जिथं दुखत असेल ना तर लावायचं.
अच्छा.
कमरेला, पाठीला, मानेला, गुडघ्याला, सांध्याला, खांद्याला लचकते, मुरगळते, मोच येते, सर्व गुण संपूर्ण सगळीकडे चालतो. मदनी गोल्डचं आहे, भावनगर, गुजरात.
मदनी गोल्ड.
हां.
अच्छा. तर आपण नक्की या प्रदर्शनाला भेट दिली तर आपल्याला हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. वेगवेगळे विशेष म्हणजे व्यायामविषयक मसाज, डॉल्फिन हे.
मसाजर वगैरे, बॉडी मसाजर वगैरे आहे, संपूर्ण शरीराची मसाज करण्यासाठी.
अच्छा, अशी उपकरणं या ठिकाणी आहेत. याशिवाय आपण बघू शकतोय तिरंगा मिल्क एजन्सीच्या वतीनंही या ठिकाणी खास केजच्या व्यावसायिकांनाही संधी मिळाली खरं तर याच्यामध्ये, त्यांचीही या ठिकाणी तिरंगा ही केजची खास मिल्क एजन्सी आहे दूध विक्री करणारी, आणि त्यांच्या वतीनं आपण बघू शकतोय ग्रामिक घी वगैरे यांचे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. एकूणच आपण नेमकं इथं काय घेऊ शकतोय किंवा पाहू शकतोय याविषयीची माहिती आपल्याला आम्ही देतोय. आपण बघू शकतो हेही इथं वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत. इथं जर बघितलं तर आपण महालक्ष्मी उद्योग समूहाचं हे पुन्हा एकदा हे स्टॉल आहे. इथंही वेगवेगळ्या ठिकाणच्या म्हणजे गाड्या आहेत किंवा पाट आहेत.
जे साहित्य आपल्याला इथं पाहायला आणि खरेदी करायलाही एक प्रकारची संधी आहे. कृषीविषयक मसाले या ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीचे मसाले या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकताय घरगुती कुणाल भाऊंचा हा घरगुती मंचुरियन मसाला. अर्थात म्हणजे नेमकं या स्टॉलवर आपल्याला आज इथं काय पाहायला मिळणार आहे आणि काय घ्यायला मिळणार आहे, विकतसुद्धा घ्यायची इथं संधी या ठिकाणी आपल्याला आहे.
क्लिन्झिंग जेल म्हणतात.
आपण बघू शकतो हा एक स्टॉल या ठिकाणी विशेष म्हणजे शरीरविषयक ज्या काही गोष्टींची समस्या असते.
इकडे बघा, हे स्क्रब जेल बघून घ्या. इकडे बघा, यांच्या हातावर लावून दाखवतो. असं हात करा, करा तुम्ही हात द्या. असं लावायचं आपण. चेहऱ्याला मळ झाला, मानेला मळ झाला, 1 मिनिटं लावून ठेवायचं. एका मिनिटानंतर धुवून काढला, जो बी मळ असतो आपल्या अंगावरचा निघून जातो. क्लीन करणार क्लिन्झिंग जेल आहे. गळ्याचं काळा वगैरे पटकन येते पाहिजे. लावलं असं जसं दाबून चोळलं आपण येते ना, असं मळ नाही इकडे बघा, इकडे बघा, जवळून बघा, दिसतंय है ना? असं चेहऱ्याचा, मानेचा, हातापायाचा मळ 1 मिनिटामध्ये असं निघून जाणार. धुवून काढलं, एकदम स्वच्छ होणार. बघा, झालं क्लीन.
काय त्याच्यासाठी हे कोणतं हे?
क्लिन्झिंग जेल आहे ते, फेस अँड बॉडी क्लीन करण्यासाठी. चेहऱ्याचा मळ, मानेचा मळ, डोळ्याखालचं काळं सगळं निघून जातं पटकन.
अच्छा, आपण बघू शकता हे वेगवेगळे स्टॉल आहेत, त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट्स आहेत आणि ते विक्री करण्यासाठी आणि प्रदर्शनासाठी दोन्ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
100 रुपयाला
हे एक स्टॉल आपण बघू शकता, यांच्याकडले काही उपकरण आपण बघूया. या ठिकाणी मसाज उपकरणं यांच्याकडे आहेत. खास करून अशा प्रकारचे झाडू वगैरे उंच ठिकाणचे आपल्याला जर आवश्यक असेल, लहान होतोय आणि उंच अगदी त्यांना बऱ्याच वेळा घराचे छत उंच असतात, अशावेळी अशा उंच छतावरही आपल्याला जाळे वगैरे काढण्यासाठी या ठिकाणी उपयुक्त असे उपकरणं यांच्याकडे आहेत, आपण बघू शकतोय.
बघा इकडे
तर या प्रदर्शनामध्ये आपल्याला दोन्ही गोष्टी पाहायला आणि विकत घ्यायला दोन्ही संधी आहे.
हे तेल बघा, तेलाची धार बघा, तेल काढायचं पंप डब्यातून.
अनेक वेळा ही समस्या असते घरात, डब्यातील तेल काढणं ही एक समस्या असते. तर अशावेळी आपल्याला याच्यातूनही अशा प्रकारचं तेल काढण्यासाठी सोयीचं आणि उपयुक्त टॉर्च वगैरे यांच्याकडे आहेत.
जंगल मेडिसिन सर.
कुठले इथे?
हे भीमाशंकरचं प्रोडक्ट आहे आपलं, भीमाशंकर जंगल मेडिसिन.
भीमाशंकर जंगल मेडिसिन पुणे.
आपल्याकडे ही सर्व वनस्पती औषधे आहेत, आपण बघू शकता. हे बेडकीचा पाला वनस्पती आहे, शुगर बीपी साठी चालतं. याचं देखील आपण हे चूर्ण तयार केलेलं आहे अशा पद्धतीने. हे आहे अमरकंद.
अर्थात आयुर्वेदिक वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि विकत बी घ्यायला मिळाला आहे. तरी या ठिकाणी नक्की आपण या स्टॉलला भेट दिली पाहिजे.
आपला नंबर आहे 9420021360.
यांचे फोन नंबरही ज्यांना गरजूंना या ठिकाणी आपण उपलब्ध करून देतोय.
आपण बघू शकतो बाहेरही काही मोठ्या मशीन्स या प्रदर्शनामध्ये उपलब्ध आहेत, विक्रीसाठी आणि पाहण्यासाठी दोन्ही आपल्याला या ठिकाणी आहेत. खरं तर लोकलचे काही विक्रेते या ठिकाणी आलेले आहेत या प्रदर्शनामध्ये. त्यांच्या वतीनेही या कृषीविषयक ज्या काही उपकरणांची या ठिकाणी त्यांनी मांडणी केलेली आहे पाहण्यासाठी आणि मला वाटते विकत घेण्यासाठीही यांचे जवळचे काही आपल्या लोकलचे काही आहेत, केज शहरातले काही अशा एजन्सीज आहेत, त्यांचेही स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. कोणते?
माऊली ॲग्रो एजन्सी म्हणून अंबाजोगाई रोडला.
अच्छा.
कॉम्प्लेक्स.
बरं. आपण काल पाहिलं होतं एक छोटा आदर्श गाव इथं निर्माण केलेला आहे, ज्यामधून एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की कृषीविषयक या प्रदर्शनामध्ये अशा प्रकारच्या अनेक गोष्टींचं या ठिकाणी निर्मिती केलेली आहे, जे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. केज शहरात धारूर रोड स्थित असलेल्या विठाई मंगल कार्यालयात खरं तर त्या परिसरामध्ये पूर्णपणे हा कृषी प्रदर्शनाचा वेगवेगळे कार्यक्रमाद्वारे आयोजन करण्यात आलेलं आहे. काल आपण पाहिलं होतं या ठिकाणीही वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट्स या स्टॉलला लावलेले आहेत. सोलार बॅटरी ऑपरेटर्स स्प्रेयर, शेतामध्ये पाठीवर पंप घेण्यापेक्षा आता हे एका जागेवर ठेवून पंप अंथरूनसुद्धा आपल्याला फवारणी करता येणार आहे. याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आणि हे खरंच या ठिकाणी कृषी प्रदर्शनामध्ये केजमध्ये ही एक संधी आहे पाहण्यासाठी आणि जे विकत घेण्यासाठी या ठिकाणी प्रॉडक्ट्स उपलब्ध आहेत. अनेक शेतकऱ्यांनी या खरं तर स्टॉल्सना भेटी दिलेल्या आहेत आणि माहिती करून घेत आहेत आणि काही ठिकाणी प्रॉडक्ट्स विक्रीसाठी आहेत. या प्रदर्शनामध्ये उर्वा जर्मिनेशनचे संचालक ही आपल्यासोबत आहेत, पोळ साहेब. काय सांगाल सर, या जे आयोजन केलेलं आहे या ठिकाणी, याबद्दल आपलं काय मत आहे?
आयोजन पहिल्या वर्षाच्या मानानं इतकं छान पद्धतीने केलं आणि ज्या तंत्रज्ञान राष्ट्रीय राज्य लेवलला होतं ते तंत्रज्ञान अगदी गाव लेवलला, तालुका लेवलला आणण्याचं काम ह्या नियोजन मंडळाने इतक्या चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्याच्याबद्दल अगदी नियोजन मंडळाचे खास कौतुक केलं पाहिजे.
नक्कीच केज सारख्या ठिकाणी खरं तर हा प्रयत्न होतो.
ठिकाणी आणि जिथं खूप संधी आहे आणि सुरुवात पहिल्यांदा अशीच होते, थेंबे थेंबे.
हो हो तुम्ही एक खूप छान म्हटलात की अगदी राष्ट्रीय लेवलचे प्रॉडक्ट्स अगदी गाव लेवलला या ठिकाणी त्याची माहिती, तंत्रज्ञानविषयक माहिती या ठिकाणी लोकांना मिळते. नक्कीच तरी याचा पाहिजे तेवढा म्हणजे ठीक आहे, आयोजकांनी प्रयत्न केला आहे, परंतु बऱ्याचशा लोकांना आता हळूहळू माहिती झालेलं आहे, त्यामुळं आज उद्या आणखीन ते काही लोक व्हिजिट करतील या ठिकाणी. माहिती होणं ही खूप गरजेचं आहे मला वाटतं.
आणि असंच असतं, सुरुवात थेंबे थेंबे स्थळ होत जातं, त्यामुळे सुरुवात अगदी चांगली आणि जोमदार झालेली आहे.
अच्छा.
काहीच शंकाच नाही.
अच्छा, खूप धन्यवाद.
तर आपण बघतोय की या खास कृषी प्रदर्शनामध्ये केजमध्ये ग्रामीण कृषी प्रदर्शन आपण म्हणून याला संबोधलं आहे आणि या ठिकाणी वेगवेगळ्या प्रॉडक्ट्सची ओळख आणि खरं तर खरेदी करायची संधीसुद्धा या ठिकाणी आयोजकाच्या वतीनं करून देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतोय, हां, आपण बघू शकतोय की खूप अत्यावश्यक आणि खरं तर महत्त्वपूर्ण असे प्रॉडक्ट्स या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले या कृषी प्रदर्शनामध्ये. त्यामुळं निश्चित लोकांनी किंवा शेतकरी बांधवांनी आणि कृषीप्रेमींनी या प्रदर्शनाला भेट दिली तर नक्की त्यांना त्याचं समाधान होऊ शकतं. आपण बघू शकतोय वेगवेगळे पंप असतील, CRI सारखे पंप यांचंही या ठिकाणी प्रात्यक्षिक आणि माहिती आणि विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. हे ड्रोनमार्फत आपण बघू शकतोय आज तंत्रज्ञान खूप विकसित झालेलं आहे आणि अशा विकसित तंत्रज्ञानामध्ये ड्रोन आता नवीन पुढच्या पिढींना हे माहिती होणं आवश्यक आहे. काय सांगाल याबद्दल? काय सिस्टम आहे ड्रोनची?
सर, आज म्हणजे आपला एक ड्रोन एक अशी गोष्ट झाली की काळाची गरज आहे.
आता याच्यात किती लिटर पाणी आपण त्याच्यात टाकू शकतो?
शेतीद्वारे असो किंवा 16 litre sir.
किती?
16.
16. अच्छा, आणि पुन्हा परत भरायचं पुन्हा डबल?
हो, परत 16 लिटरमध्ये सर 1 ते 2 एकर आरामशीर होऊ जातो.
2 एकर?
हा, कारण औषधाचं प्रमाण आपण जास्त टाकतो आणि जर सर हे नोझल आहेत याचे मायक्रो आपले 1000 ते 2000 स्क्वेअरमध्ये खाली पडतात, त्याच्यामुळं ताबडतोब रिझल्ट.
ह्याची किंमत काय सध्या?
सर, याचं एक बॅटरीसोबत जर घेतला तर 5,61,000, जर 5 बॅटऱ्या घेतल्या तर 9,55,000 पर्यंत हां, त्याच्यातून तुम्हाला महाटीपीतून 40 ते 35% हे पण भेटू शकते हां, आणि 90% लोन पण उपलब्ध आहे.
याची किंमत आहे. सबसिडी. अच्छा, ओके. आपण बघू शकतो या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती करून देण्याची या कृषी प्रदर्शनामध्ये एक चांगली संधी मिळते. आपण बघू शकतो या ठिकाणी हे एक स्टॉल बेस्टमॅनचं या ठिकाणी लागलेलं स्टॉल आहे. काय प्रॉडक्ट्स आहेत आपले सर?
तर आपलं सर निमेजन आहे, बेस्टमॅन आहे, वार्डन आहे. ही वार्डन बीज त्यासाठी लसीकरण जसं बाळाला करतात त्या टाईपमध्ये बियाला आपण लसीकरण करायचं, नंतर पेरणी करायची. ह्याच्यामध्ये 2 बुरशीनाशक आणि 1 कीटकनाशक आहे. तर ह्याचं लसीकरण केल्यानंतर मर होणार नाही आणि जमिनीतले जे बुरशी आहेत, अगर समजा किडे वगैरे जर बियाला डंक मारित असतील तर ती त्यांना क्लिअर होते, उगवण क्षमता चांगली होते.
क्लिअर होते, आणखीन याच्यात बेस्ट प्रॉडक्ट कोणते आहेत आणखीन आपल्याकडे याच्यात?
आपल्या ह्याच्यानंतर बेस्टमॅन पण आहे, घेवड्याच्या पहिल्या फवारणीलाही चालतं आणि मिरची ऑल क्रॉपवर.
हे कशा कशाला चालतंय?
तर ही सोयाबीन, हरभरा, राजमा, म्हणजे जेवढं आपण पेरणी करतो त्याला चालतं.
धन्यवाद. ठीक आहे, thank you. शेतकरी सल्ला केंद्रसुद्धा कृषी धनच्या वतीने या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी वेगवेगळे अशा प्रकारचे स्टॉल्स या संपूर्ण कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहेत.
आपण बघू शकतो या ठिकाणी हाही स्टॉल आहे, प्रेमा गोपालन प्रोड्युसर कंपनी लिमिटेड यांचा आहे. काय प्रॉडक्ट काय आहेत मॅडम आपले?
डाळ आहे, मसाला आहे, लोणचं आहे.
अच्छा. लोकलच्या अनेक निर्मात्यांना किंवा उत्पादकांना खरं तर बाजारपेठ मिळावी आणि ओळख त्यांना बाजारात करून देण्याची उत्तम संधी या ठिकाणी आहे. आणि या माध्यमातून आपण बघू शकतो की या ठिकाणी त्यांनी प्रॉडक्ट्स वेगवेगळे आणलेले आहेत. हे अंडे आहेत का हे खाली?
हे गावरान अंडी.
गावरान अंडी. काय रेट आहे गावरान अंड्याचा?
हे 10 रुपयाला एक अंडा आहे.
10 रुपयाला एक.
120 रुपये डझन आहे.
म्हणजे आपण आता इथून आपलं शॉप कुठं असणार विक्रीला?
कळंबला आहे आमचा.
कळंबला आहे. अच्छा, तिथं उपलब्ध असणार आहे.
प्रेमा गोपाल प्रोड्युसर कंपनीचे आमचं ऑफिस आहे तिथं कळंब.
बरं.
Head office.
आणि आता आपण हे बघतोय आपल्या परिसरातील खरं तर श्रीराम हायटेक नर्सरी उंदरी ठोंबरे बंधूंची आहे. हे परिचित आहे आपल्या सगळ्यांना, कारण केज तालुक्यामधली ही एक अतिशय नामांकित नर्सरी म्हणून हिचं नाव घेतलं जातं. या ठिकाणी त्यांनी आपण बघू शकतो नारळ असेल, पेरू, अंजीर असेल किंवा संत्रा, चिक्कू, फणस यासारख्या झाडांना उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या परिसरामध्ये हे झाडे आता येऊ शकतात याची खात्री त्याने आपल्याला दिलेली की चांगल्या प्रकारे आता हे झाडं येतात, फक्त काळजी घ्यायला पाहिजे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जर या झाडांचं आपण व्यवस्थित हे करून घेतलं तर नक्की याचा उपयोग होऊ शकतो आपल्याला. आपण बघू शकतो मागच्या साईडलाही त्यांनी तसं तर ठोंबरे बंधूंचा केशरांबा खूप प्रसिद्ध आहे, गाजलेला आहे. उंदरीहून आपण यापूर्वी केज परिसरातील कृषी मित्रांना आणि खास करून शेतकऱ्यांना याची खूप कल्पना आहे की ठोंबरे यांनी हे विकसित केलेले वेगवेगळ्या प्रकारचे नर्सरीच्या माध्यमातूनची झाडं आहेत. केशर आंबाही त्यांनी खूप दिवसापासून त्यांचा अनुभव आहे. त्यामध्ये अगदी सुपारी, ॲपल, सफरचंद किंवा जांभूळ असेल अशा प्रकारच्या नर्सरीयुक्त याला काय सांगाल आपण? खूप केज तालुक्यात तुम्ही हे प्रदर्शन होतं आणि तालुक्यातलं तुम्हाला ही संधी मिळाली, काय सांगाल?
मी सर्व शेतकऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो की 100% निरोगी केशर आंबा आम्ही तुम्ही इकडं पाहू शकता. पूर्ण घरी मदर प्लांट घरच्या आंब्यावर काडी जोडलेली आहे. 100% खात्रीशीर आंबा तुम्हाला श्रीराम हायटेक नर्सरीमध्ये उपलब्ध आहे. सर्व शेतकऱ्यांना कमी दरात आणि खात्रीशीर जर पाहिजे असेल तर आम्ही ते खात्री आणि शेवटपर्यंत फळ निघेपर्यंत पूर्ण मार्गदर्शन आम्ही देऊ.
व्ह्युअर्सना हे माहिती असावं की हा व्हिडिओ मी कुठल्याही जाहिरातबाजीसाठी केलेला नाही आहे. हा व्हिडिओ मी अतिशय आपल्याला सांगू इच्छितो की हा व्हिडिओ फक्त केज तालुका आणि परिसरातील कृषी मित्रांना आणि शेतकऱ्यांना या कृषी प्रदर्शनामध्ये नेमकं काय पाहायला होतं आणि आहे आणि विक्रीसाठी काय उपलब्ध आहे आणि तुम्ही काय घेऊ शकता ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा एक मात्र हेतू आहे. आणि नक्की आज दुसरा दिवस आहे या कृषी प्रदर्शनाचा. उद्या म्हणजेच 9 तारखेलाही हे कृषी प्रदर्शन इथं सुरू राहणार आहे. धारूर रोड स्थित असलेल्या विठाई मंगल कार्यालयामध्ये भव्य असं हे ग्रामीण कृषी प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळत आहे. आणखी काय विशेषता आहे आपल्याकडं?
सर, आपल्या नर्सरीमध्ये बारडोली जांभळ आहे, चिक्कू आहे, पेरू आहे. कमी कालावधीमध्ये फळधारणा होणारे एक नारळाच्या पण खूप व्हरायटी आहेत हा. तुम्ही पाहू शकता तिकडे येलो डॉर्फ आहे, ग्रीन डॉर्फ आहे. तसेच विशेष म्हणजे आंब्यामध्ये पण आमच्यापाशी 10 व्हरायटी आहेत वेगवेगळ्या, ज्या रत्नागिरी, दापोली विद्यापीठाने विकसित केलेल्या आहेत. तर ते स्वतः मी घरी ग्राफ्टिंग करून, तुम्ही पाहू शकतात, हा आंबा मी स्वतः श्रीराम हायटेक नर्सरीमध्ये ग्राफ्टिंग केलेला आहे. मी स्वतः ग्राफ्टिंग करतो. सर्व शेतकऱ्यांना पण खात्रीसाठी हा आंब्याचे मदर प्लांट वगैरे इथं ग्राफ्टिंग करून ठेवलेले आहेत. तर मी 100% शेतकऱ्यांना उत्पादन वाढवण्यासाठी आज क्वालिटीची गरज आहे.
नक्कीच.
तर त्यासाठी मी सर्व शेतकऱ्यांना माझ्या थ्रू जेवढी 100% क्वालिटी द्यायचा काम करेल. त्यासाठी शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की आमच्या नर्सरीला एक वेळेस भेट द्या.
नक्की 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 काही ठिकाणी जे आपल्याला एवढी संधी मिळते आणि एक शाश्वती आणि खास करून ज्याला आपण खात्री म्हणतो, खात्रीशीरपणे एखाद्या गोष्टी मिळण्यासाठी या ठिकाणी नक्कीच आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे.
100% खात्री तुम्हाला.
तर अशा प्रकारे हे कृषीधन 2025च्या वतीनं आयोजित केलेलं ग्रामीण कृषी प्रदर्शन खरंच या ठिकाणी यशस्वी झालं आहे असं म्हणता येईल. कारण काल 7 तारखेला याचं उद्घाटन झालं होतं. बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आणि हवामानतज्ज्ञ पंजाबराव डख यांच्या हस्ते या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन झालं आणि आज आपण बघतोय हे कृषी प्रदर्शन अतिशय यशस्वीरित्या या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला दिसतं आहे. या ठिकाणी मी काल बी म्हटलं होतं आपल्याला की काही फवारणीसाठी जे वेगवेगळे तंत्र आहेत सध्या, अशा प्रकारे मॅन्युअल, बऱ्याच वेळा स्वतः लेबरची कमी असते, त्यामुळे काही मॅन्युअल अशा तंत्रांचासुद्धा तंत्रज्ञानाचा वापर या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहेत. या निओ स्प्रे पंप या ठिकाणी आपल्याला यांच्याकडून हे स्टॉल लावलेलं दिसतं आहे.